नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपले चालू आहे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज आणि आज आहे 7 ऑक्टोबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडीचे जे पॉईंट्स आहेत हे टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण करायचे आहेत, तर त्याच्या संदर्भातील आपला व्हिडिओ असेल. तर हे जे टार्गेट आहे कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये जर तुम्ही देणार असाल तर त्यांच्यासाठी, आणि जे कोणी राज्यसेवा आणि कंबाईन 2025मध्ये तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे काही पुस्तक असणं गरजेचे आहेत. तर एक म्हणजे सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, परिक्रमाचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जेके टुडेच्या PDF तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत. तर आत्तापर्यंत आपण टार्गेटच्या माध्यमातून कोणकोणते चालू घडामोडीचे चॅप्टर संपवलेले आहेत ते एकदा बघून घ्या. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, नंतर चर्चेतील पुस्तके, महोत्सव व परिषदा, क्रीडा घडामोडी, निधन वार्ता, दिनविशेष, हे एकूण 18 चॅप्टर जे आहेत ते सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून आपण पूर्ण केलेले आहेत. सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 जो आहे याच्यामध्ये जानेवारी ते जून 2024 जे current affairs आहे हे ह्याच्यामध्ये क्लिअर केलेलं आहे. आणि आता आपल्याला 19वा चॅप्टर चालू करायचा आहे ज्याचं नाव आहे संरक्षण घडामोडी. ठीक आहे, त्यासोबतच परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै 2024 मासिकातून जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान, पुरस्कार व पुस्तके, आर्थिक घडामोडी हे 6 चॅप्टर आपण संपवलेले आहेत. आणि आज तुम्हाला दिनविशेष जो चॅप्टर असेल तो तुमचा टार्गेट राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जीके टुडेचे जे MCQ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डेली 25 ते 30 MCQs तुम्हाला न चुकता जे आहे ते वाचायचे आहेत. तर त्याच्यामुळे हे अशा प्रकारे आपण टार्गेट जे आहे ते आपण आतापर्यंत पूर्ण केलेलं आहे. जर तुम्ही चॅनलशी कनेक्टेड नसाल तर नक्की चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण हा जे टार्गेट आहे जर तुम्ही परीक्षेच्या जर आधी एक महिना करायला गेला तर तुम्हाला फार मोठा टास्क आहे तो तुमच्यासमोर उभा राहू शकतो. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून जे झालेलं टार्गेट आहे ते तुम्ही बघायला चालू करा आतापासून. आता तुम्हाला 2-2 दिवसाचे टार्गेट कदाचित तुम्हाला घ्यायला लागू शकतात. 1 ऑगस्टपासून आपण टार्गेट सिरीज आहे ते कंटिन्युअस आपण चालवतोय. ठीक आहे, सो जे कोणी फॉलो करतायत त्यांना निश्चितपणे याचा फायदा जो आहे तो होणार आहे. ठीक आहे, आणि जे कोणी आता विचार करतायत त्यांना आता एका दिवशी 2-2 दिवसाचं टार्गेट जे आहे ते तुम्हाला करावं लागेल, तर आणि तरच तुमचा सिलेबस जो आहे तो पूर्ण होणार आहे. तर आता पुढे जाऊया. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण जो मिळणारा वेळ जो आहे या विषयासाठी तो तुम्हाला वेळ अत्यंत कमी मिळणार आहे. समजा 90 दिवसांनी जरी कंबाईनची आपली पूर्वपरीक्षा जर होणार असेल, ठीक आहे, तर तुमच्याकडे 90 तास राहतील, म्हणजे कमीत कमी तुम्हाला 1 तास कंटिन्युअसली जो आहे या करंट अफेअर्स प्रिपरेशनला तुम्हाला दिवसभरातला वेळ द्यावा लागेल. जास्तीत जास्त तुम्ही 1.5 ते 2 तास तुम्ही देऊ शकता, पण आता इनिशियल स्टेजला जर तरी तुम्हाला 1 तास देणं कंपल्सरी गरजेचं आहे. तर सिलेबस तुमचा एक 1.5 वर्षाचं तरी current affairs आपल्याला करून जाणं हे कंपल्सरी गरजेचं आहे. 1.5 वर्ष म्हणजे जवळपास 18 महिन्याचं तुम्हाला current affairs परीक्षेला वाचून जावं लागणार आहे.
टार्गेटचा कालावधी आपला 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2024. याच्यामध्ये काय संपवायचं आहे? जानेवारी 2024 ते जून 2024च्या चालू घडामोडी याच्यामध्ये संपवायचे आहेत. यासाठी सोर्सेस वापरतो आपण सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि जीके टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 24 ते जून 2024च्या. तर आता तुम्हाला आज काय करायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक 32वा घ्या. याच्यामधून जे संरक्षण घडामोडी आहेत, हा एक चॅप्टर आपला बाकी आहे संरक्षण घडामोडीचा, तर संरक्षण घडामोडी आपण आजपासून चालू करतोय. ठीक आहे, एकूण पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये संरक्षण घडामोडी संपून जाईल. त्याच्यानंतर मग एखादा चॅप्टर फक्त बाकी राहील, म्हणजे आपले 6 महिन्याचे जे असं टार्गेट ठरवलेलं होतं ते पूर्ण आपलं होऊन जाणार आहे. ओके, तर त्याच्यामध्ये काय वाचायचं आहे? MH-60RC Sea Hawk helicopter, Aditi योजना, INS Jatayu नौदल तळ, नंतर VSHORADS क्षेपणास्त्राच्या चाचण्या, 5 प्रमुख करारावरून शिक्कामोर्तब, INS संधायक कार्यान्वित, प्रीती रजक पहिल्या महिला सुभेदार, अस्त्र क्षेपणास्त्र, लष्करी सामर्थ्य क्रमवारी 2024, विंग्ज इंडिया 2024, दृष्टी 10 Starliner drone, Ugram assault rifle, C-130J super Hercules विमान, DGP आणि IGP वार्षिक परिषद, त्याच्यानंतर पहिली महिला स्नायपर, नंतर MQ-9B drone, free movement regime करार, मिशन दिव्यास्त्र, INS Imphal नौदलात दाखल आणि RPFचे विविध ऑपरेशन्स. सर, हे डिटेलमध्ये आर्टिकल जे आहे ते क्लिअर तुम्हाला आज जे आहे ते करून घ्यायचे आहेत. उद्याच व्हिडिओ येण्याचे तुमच्याकडे 24 तास आहेत. 24 तासामध्ये तुम्ही कोणताही एखादा तास, 1 तास, 1.5 तास जे आहे ते तुम्हाला वेळ मिळतो तसा काढा आणि हे जे पॉईंट सांगितले ते सगळे वाचून घ्यायचे सिम्प्लिफाईडचे अंक 32 मधून. त्याच्यानंतर परिक्रमाचं जे मासिक आहे फेब्रुवारी ते जुलै 2024, याच्यामधून तुम्हाला सगळे जे दिनविशेष आहेत ते सगळे एका ह्याच्यामध्ये सगळे वाचून घ्या. फेब्रुवारी ते जुलै 2024 मध्ये जे काही दिनविशेष घडलेले असेल त्या त्या महिन्यामधले ते सगळे तुम्हाला वाचून काढायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपण बनवलेल्या आहेत मराठीमध्ये जानेवारी 2024 ते जून 2024च्या, ह्याच्यामधून रोज तुम्हाला 25-30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत आणि आतापर्यंत आहे तुम्ही सगळे पाठ करून टाकलेले असतील. तर या PDF कोणाला हवे असेल त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारचे हे टार्गेट आहे. सर्वांनी नक्कीच 4 टार्गेट जे आहे ते फॉलो करा. टार्गेटचं महत्त्व एक्झाम आल्यानंतर कळून तुम्हाला काही उपयोग होणार नाही. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. टार्गेट सर्वांनी फॉलो करा. फ्री ऑफ कॉस्ट आपण टार्गेट तुमच्यासाठी करंट अफेअरचे प्रोव्हाइड करतोय. सर्वांनी निश्चितपणे त्याचे टार्गेट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नंतर हाच 1 ते 1.5 तास जो आहे हा तुमच्यावरती नंतर भारी पडू शकतो. नंतर त्यावेळेला तुम्हाला आठवेल की आत्तापासून टार्गेट फॉलो केलं असं बरं झालं असतं, पण अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.